LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज रोजी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त ईद मिलादची मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये शामराव नगर, संजय नगर आणि सांगली शहर पोलीस ठाण्यातील हद्दीतील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मिरवणूक काँग्रेस भवन ते पटेल चौक आणि झाशी चौक अशी करत अशी बदाम चौक या ठिकाणी आलेले आहे. बदाम चौकमध्ये मिरवणुकीची सांगता झालेली आहे. या ठिकाणी सलाम पडण्यात आला आणि त्यानंतर सर्व मुस्लिम बांधव आपापल्या घ घरी निघून गेलेले आहेत. या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढून एक चांगले उदाहरण मुस्लिम समाजाने घालून दिलेले आहे.
सर्वप्रथम तमाम सांगलीमधील मुस्लिम बंधू भगिनींना जश्न ईद ए मुलादच्या ईद ए मिलादच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं अल्लाचे परमेश्वराचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस आणि तमाम सांगलीमध्ये अत्यंत जल्लोषामध्ये आज या ठिकाणी मिरवणूक निघाली आणि मोहम्मद पैगंबरांनी जो संपूर्ण जगाला संदेश दिला शांतीचा, ऐक्याचा, आपल्या आईवडिलांच्यावर प्रेम करा आणि तमाम शेजाऱ्यांच्यापासून गोरगरिबांच्यावर प्रेम करा, भुकेल्याला अन्न आणि पाणी द्या आणि संपूर्ण जगामध्ये एक ऐक्याची शांतीची जो संदेश दिला तो अनुकरणीय आहे. आणि मुस्लिम समाजाने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं मोहम्मद पैगंबरांच्या विचाराचं आचरण करत एक जो शांतीचा ऐक्याचा संदेश दिला तो सांगलीकरांच्या दृष्टिकोनातनं, राज्याच्या आणि देशाच्या जगाच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आहे. तमाम पुन्हा सर्व मुस्लिम बंधू भगिनींना मी आज ईद ए मिलादच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.